Kala Darpan News.
आज माणगाव स्पर्शभूमी येथील प्रवेशद्वार कमानी संदर्भात समाज कल्याण आयुक्त माननीय सचिन साळे साहेब यांच्याशी सकारात्मक चर्चा करण्यात आली. यावेळी समाज कल्याण आयुक्त सचिन साळे साहेब यांनी सांगितले की संबंधित प्रवेशद्वार कमानीबाबत गेले तीन वर्ष पत्रव्यवहार सुरू आहे. संबंधित कमानीसाठी इतिहास संशोधक इंद्रजित सावंत साहेब, इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार तसेच आंबेडकरी विचारवंत प्रकाशक प्रदीप आगलावे या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या कमानीचा आलेख आणि कामकाज सुरू आहे. तसेच या कमानीवर बौद्ध स्तूपाचे शिलालेख असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शाहू महाराज यांच्या नावासाठी स्वतंत्र कोनशिला तयार केली आहे. त्यावर सुसज्ज अशा पद्धतीने नाव तयार करण्यात येणार असल्याची माहिती समाज कल्याण आयुक्त सचिन साळे साहेब यांनी दिली आहे. संबंधित कमानीसाठी माणगाव बौद्ध समाजातून एकाही व्यक्तीचा विरोध नसून एक बैठकही पार पडली आहे. तरीही काही शंका तक्रार असल्यास उद्या या विषयावर तोडगा काढण्यासाठी प्रांताधिकारी यांच्या कार्यालयांमध्ये बैठक आयोजित करून केली असून आपणही उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे. यावेळी आंबेडकरवादी सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय सुहास हुपरीकर, भादोले गावचे युवा नेतृत्व माननीय रमेश कांबळे आदी उपस्थित होते.
भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंध विभाग, कोल्हापूर, पोलीस उपअधीक्षक. मोबाईल क्रमांक nine seven six four one four zero seven seven seven. कार्यालयाचा पत्ता पोलीस उपअधीक्षक, anti corruption bureau, Kolhapur. Mobile क्रमांक nine six seven three five zero six five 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 किंवा seven eight seven five double three double three double three. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक दोन पाच चार शून्य नऊ आठ नऊ. व्हॉट्सॲप क्रमांक सात आठ सात पाच तीन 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 तीन. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.